जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, सध्या आपण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रशासकीय इमारतीच्या बाहेर उभे आहोत, ज्या इमारतीमध्ये जरांगे पाटील थांबलेले आहेत. नुकतीच मराठा आरक्षणाची गोड बातमी अ, मिळालेली आहे आणि अ, मराठा आरक्षण मिळालं असं स सगळीकडे सध्या अ, चर्चा सुरू आहे. आणि अ, या ठिकाणी असं समजतं आहे की वर्षा बंगल्यावरून मुख्यमंत्री अ, मराठा आरक्षणाचं पत्र घेऊन, अ, तसा अध्यादेश घेऊन या दिशेनं येत आहेत आणि त्यांच्याच हस्ते अ, मनोज मनोज जरांगे पाटील अ, ते पत्र घेणार आहेत आणि त्यासाठी या ठिकाणी सर्व समाज बांधव आनंदोत्सव साजरा करण्यासाठी या ठिकाणी थांबलेले आहेत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय.